हॅलो फ्रेंड, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कशा आहात तुम्ही? तर मस्तच असणार. आणि आता वाजलेत 9 आणि मी बनवत आहे चाय. आणि शिर्यास आणि काजू इकडे खेळत आहे. शिर्यास, ओ शिर्यांश, तर पहा शिर्यांश आणि काजू. शिर्यांश इधर आ. शिर्यांश, शिर्यांश हाय बोल. शिर्यांश हाय बोल. हाय. आमच्या शिर्यांचे केस खूप वाढलेत, कटिंग करायची आहे. माझ्या घरची सरी सकाळची जी कामं असतात ती सरी झाली आहे. झाडू पोछा आणि चाय बनवताय. चाय आता चाय बनवत आहे मी. आणि घर सर साफ, सकाळी साफसुथरं झालं की जरा बरं लागतंय, मस्त वाटतंय. सर साफ वगैरे झालं तर मस्त लागतंय. आणि तर घर असं मस्त साफसुथरं झालं तर मस्त चांगलं लागतं सकाळ सकाळी. आणि सकाळी हे तर झालंच पाहिजे कारण. आणि इकडे मी काल कपडे धुतले होते तर कपड्याच्या सर्व घड्या करायच्या राहिल्या. आता चाय नाश्ता केल्यावर सर्व कपड्याच्या घड्या होईल काय. तर बाहेर आलाय भाजीपाल्यावाला, तर माझी जेठानी म्हणते की वांगे घे ना आत काय वांगे, जबकि भाजीपाला माझ्या नवऱ्यानं पहिले आणून ठेवलाय, वांगे आहेत मतलब. त्याला असंच घडामोडी तुम्हाला आमच्या घरचे दिवसभर ते दिसत राहतील आणि तुमचा सपोर्ट असाच मला राहू द्या. तर चला पुढे. आणि आरू काजू पण आज उठलेच नाही तर 10 वाजेला उठत नाही. आज 9 वाजता मीच त्याला उठवलं, कारण की रात्री लवकर झोपत नाहीत ते. मग रात्री 12, 1, 2 वाजे लोक ते जागीच राहतात, खेळतच राहतात मतलब आपल्याला पण. तर चला आता मी करते चाय नाश्ता.
आता पीठ चुनं लावलं, त्याच्यानंतर चाय बनली. लेकरं असं लागतं पिंजऱ्यामध्ये आहे बायको काढून.
पिंजऱ्यामध्ये जायचं कुठे फिरायला गिरायला नेता. तर मी जेवणात बनवत आहे भरलं वांग. तर भरलं वांग बनवायला सुरुवात करूया. पहिली वांगे आपण कापून घेऊया. अंदर पाहूया सडलेलं तर नाही, अंदर सडलेलं असतात वांगे.
भरता वेगन बन रहा है अच्छा दाने वाला
भरता वेगने भरलं वांग.
भरला वांग. मस्त मस्त गावातले वांगे आहेत हे. हा.
वांगे धुवून घेऊया कापून.
वांगे चांगले कापून आणि अंदरून पाहिले सडलेले नाही आहेत वांगे, तर कापून चांगले धुवून घेतले, पाण्यामध्ये टाकून घेतले. त्याच्यानंतर तवा गरम होऊन त्याच्यानंतर आपण दाणे टाकू. गेले नाही का तुम्ही?
तो त्याला फोन लावला मी तो दोन.
तर दाणे भुजून घेऊया. काटून
काढ दो.
तर भरलं वांग्यासाठी कांदा, 2 कांदे कापून घेतले मीडियम साईजचे आणि मिरची हिरवी, धनिया, लसूण काढून घेतलाय. आता दाणे भाजल्यावर मिरची आणि कांदा भाजून घेऊया. चांगले भुजले, दाणे चांगले भाजून घेतलेत. आता याला काढून घेऊया प्लेटमध्ये. त्याच्यानंतर कांदा आणि मिरच्या भाजून घेऊ. कांदा आणि मिरची सुद्धा भाजून घेऊया. थोडंसं तेल टाकून कांदा आणि मिरची चांगलं भाजलं, याला आपण काढून घेऊया प्लेटमध्ये. तर दाण्याचे छिलके काढून घेऊया. आबडधोबड छिलके काढूया. मिरची, कांदा, लसूण, धनिया मिक्सरमधून काढून घेऊया. बंद कर. मसाला पिसून घेतलाय. मिरची, कांदा, लसूण, धनियाचं पेस्ट. त्याच्यानंतर दाणे पिसून घेऊया. दाणे मिक्सरमधून काढून घेऊया.
2425. ठीक है.
दाखव. दाणे पण मिक्सरमधून पिसून काढले, दाणे बी मिक्सरमधून काढले. तर याचा असं पेस्ट बनवूया, मिक्स करूया याला मसाला आणि दाण्याच्या पेस्टला. मसाला मिक्स केला गॅसवर आणि त्याच्यावर टाकू तेल. आता या मसाल्यामध्ये हा मसाला वांग्यामध्ये, या वांग्यामध्ये हा मसाला भरून घेऊया. थांबा यार एक मिनिट. याच्यामध्ये नमक टाकणं विसरलं होतं मी. आता नमक टाकून मसाला मिक्स करून वांग्यात भरूया. मिठाबिना तर स्वादच नाही येत ना,
अजून मग
नमक बिना तर स्वादच नाही येत ना. तर आता हा मसाला मिक्स करून वांग्यामध्ये भरूया. असं गॅस मधात ठेवूया.
अरे बाबा,
तो कवा आणि कवा जास्त झाले का वांगे?
चलो
तो पता है फोन करता है. आता पार्सल कसं आहे की कवा बी येऊ शकते. हा? आपल्याजवळ पैसे असो नसो पार्सल टपकते मग, <laughs> आहे की नाही? तर वांग्यामध्ये सगळ्याच असं वांग्यामध्ये मसाला भरलाय. हा उरलेला मसाला त्याच्यावरती टाकून देऊया आणि थोडंसं 5 मिनिट असं
भाजून घेऊया.
वाफेमध्ये अशी प्लेट ठेवायची की वाफ नाही निघली पाहिजे. अशी प्लेट ठेवून त्याला मस्त 5 मिनिट भापू द्यायचं. तर पाहूया वांग 10 मिनिटात कसं शिजलंय. तर पहा वांग चांगलं 10 मिनिटात मस्त असं शिजलंय, उकलंय ते चांगलं.
आता याच्यामध्ये थोडंसं आपण पाणी, गरम मसाला टाकूया, हल्दी याच्यामध्ये टाकू थोडीशी हल्दी, घरी बनवलेला गरम मसाला. आणि थोडंसं पाणी टाकूया शिजासाठी. तर झाकण ठेवून 10 मिनिट शिजू देऊया. बंद कर. तर 10 मिनिट चांगलं वांग शिजलंय. तर पहा भरलेलं वांग बनवून तयार झालंय मस्त आणि मस्त तरी पण सुटली आहे त्याला. तर खायला तयार झालंय मस्त टेस्टी खारं वांग. माझ्याकडे दाखव. तर असं जर वांग पसंत आलं तर जरूर तुम्ही ट्राय करा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तब तक के लिए बाय बाय.